महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहिता लागू झाल्यानंतर नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस दलाने अवैध व्यवसायांविरोधात व्यापक स्वरूपात कारवाई सुरू केली आहे. नाशिक ग्रामीण आणि मालेगाव विभागांमध्ये विविध ठिकाणी अवैध देशी दारू विक्री करणाऱ्या आणि हातभट्टीचे अड्डे चालवणाऱ्या ठिकाणांवर छापे टाकण्यात आले आहेत. डोंगराळ भागात सुरू असलेल्या या अवैध हातभट्टीच्या अड्ड्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी ड्रोन कॅमेऱ्यांचा वापर केलाय, ज्यामुळे या अड्ड्यांना शोधून नष्ट करणे सोपे झाले आहे. या मोहिमेत पोलिसांनी आठशे सोळा पॉईंट शून्य आठ लिटर देशी विदेशी दारू, बावीस हजार आठशे पन्नास लिटर रसायन, सातशे एक लिटर गावठी दारू आणि इतर साहित्य असा एकूण नऊ लाख सत्तेचाळीस हजार चारशे दहा रुपयांचा अवैध मद्यसाठा जप्त केला आहे.
अंगावर येणार आणि गरम आहे बरं. हळू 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 हळू.
तसेच गुटख्याची विक्री करणाऱ्यांवरही कारवाई करण्यात आली असून सात लाख पन्नास हजार सहाशे दोन रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. एकूण चाळीस लाख ऐंशी हजार सातशे बारा रुपयांचा मुद्देमाल, ज्यामध्ये वाहनांसह साहित्याचाही समावेश आहे, जप्त नाश करण्यात आला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था टिकवून ठेवण्यासोबतच अवैध व्यवसायांचे उच्चाटन करण्यासाठी पोलिसांनी जिल्ह्यात कठोर कारवाई सुरू ठेवण्याचा निर्धार केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.